शेख हे आपले Pune Property View channel जे तुम्ही बघतात त्याच्या म्हणजे यूट्यूबवरती हे पुणे प्रॉपर्टी. पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत आहे लाईव्ह चर्चामध्ये. इथं मंडळी इथंच राहावा, जाऊ नका कुठं. बघा जे टायटल टाकलेले, पुण्यात 40,000ला जागा देणार का, विकणार का साहेब? ओके. आणि आजचा व्हिडिओ जो असणार आहे आणि आजची जी चर्चा असणार आहे खूपच जबरदस्त होणार आहे. बघा फक्त एकच रिक्वेस्ट आहे, आले असाल बघायला तर व्हिडिओ संपूर्णच बघून जावा, कारण की महत्वाची माहिती फक्त आपल्या या चॅनलवरतीच तुम्हाला भेटत राहती आणि भेटत राहणार, 100% गॅरंटी देतो मी. आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर मंडळी लोक येऊ राहिलेले आहे. फक्त एवढीच रिक्वेस्ट करणार आहे की तुम्ही कुठल्या सिटीतून, कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही मला बघतात तेवढं कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकतात, किंवा परदेशातून तुम्ही बघत असाल तर ते पण मेसेज तुम्ही करू शकतात. आणि तुम्हाला नवीन वर्षामध्ये कुठं जागा खरेदी करायचं आणि तुमचा बजेट काय आहे तो सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकता. तुमच्या बजेटबद्दल पण सांगू शकतात की आम्हाला या एरियामध्ये पुण्याच्या एवढ्या जवळ खरेदी करायची. बघा मेसेज करा <laughs> कमेंट बॉक्समध्ये, उगीच कॉल वगैरे करून बोलू नका, कारण की एवढे लोक, एवढे हजारोच्या संख्येने लोक मला बघतात आणि सगळ्यांचे कॉल उचलायला एवढा वेळ नसतो. बरेचसे लोक नाराज होतात, म्हणतात की साहेब तुम्हाला कॉल केलं होतं, तुम्ही काय फोन उचलला नाही. अहो मंडळी, व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज करू शकतात. व्हॉट्सअपचा ग्रुप सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही रिक्वेस्ट सेंड करू शकतात. व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जे काही नवीन व्हिडिओ किंवा लाईव्ह असले आपण तर त्यावेळेस तुम्हाला डायरेक्टली त्या व्हिडिओचे लिंक वगैरे, URL वगैरे येत राहणार तुम्हाला. बघा मंडळी, आजकाल आपण एक नवीनच मोहीम राबवलेली आहे. जे लोकांचे जे चेहरे आहे ना, हे मार्केटिंग ॲडव्हर्टाईज करणारे त्यांचे चेहरे उघडू राहिलेले. हे 40,000 रुपये गुंठ्याची जागा, कोण म्हणतो 50,000 रुपये गुंठ्यानी आम्ही तुम्हाला जागा देतो. बघा मी नाही विकायला आलेले आहे, परत वाटलंच तर एकदा परत टायटल तुम्ही बघा. मी काय 40 किंवा 50 हजाराची जागा विकत नाही किंवा 1 लाख रुपये एकर सुद्धा विकत नाही. नाहीतर तुम्ही म्हणणार कासिम भाऊ आम्हाला 40,000 रुपये गुंठ्यावाली जागा दाखवा. अहो मी काय एजंट ब्रोकर नाहीये किंवा ते फसवणारा ऍडवाला मनुष्य सुद्धा नाहीये मंडळी.
मंडळी, आपल्याकडं जे असती एकदमच क्लिअर कट कागदपत्र असतात, नाहीतर लोकांना असं वाटणार की हे पण लावून राहिलेले 40,000 किंवा 50,000 वाली. आणि मला हे नाही की मी व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी काही बोलत राहणार. चुकीची माहिती आपण इथं देत नाही. दिवसातून 2-3 वेळा माझे व्हिडिओ येऊ राहिलेले. का येऊ राहिलेले माहिती का? फ्रॉडगिरी भरपूर चालू झालेली आहे. ऑनलाईन एवढं फसवा फसवी चालू आहे. लोक गैर उपयोग करतात ऑनलाईन माध्यमचा. लोक काही काही लिहितात टायटलमध्ये, काही बोर्ड दाखवतात, काही दाखवत बसलेले. लोकांना असं वाटतं की लयच पैसा भेटतो ऑनलाईन, लयच यूट्यूबवरून पैसा इन्कम येते. पण मंडळी, तसं काही नाहीये. तुम्ही ज्या प्रोफेशनलमध्ये आहे त्या प्रोफेशनलची रिस्पेक्ट करा, इज्जत करा. बघा, मी रिअल इस्टेटमध्ये आहे, मला माहिती रिअल इस्टेट म्हणजे काय आहे. आज जमिनीचे भाव पुण्यामध्ये काय चालू आहे, काय घराचे भाव चालू आहे. थोडं 200 स्क्वेअर फीटचं पण पुण्यामध्ये घर घ्यायला गेलं तर पार 15 लाखाला, 20, 30, 30 लाखाला एक एक घर आहे, 200-300 स्क्वेअर फीटचं छोटंसंच घर. आणि त्याच्यामध्ये हे लोक 50,000 रुपयाची आपल्याला दिसती सिटीमध्ये 50,000 रुपये गुंठ्याची जागा हे लोक कशी काय विकतात तुम्ही सांगा मला. या लोकांना कळायला पाहिजे ना. अशा स्टिकर एवढं जागे जागी एवढं लावतात, पेपरावरती एवढं खर्च करतात की विचारू नका. तिथंच मी भरपूर ठिकाणी बघितले 50,000 रुपये गुंठ्याची जागेचे जाहिरात वगैरे. आणि मी त्यांना कशाला कॉल करू? त्यांना कॉल पण केलं तर त्यांचं उत्तर काय असणार माहिती का? या साहेब, आमच्याकडं आहे 50,000 रुपये गुंठेवाली जागा, तुम्हाला दाखवू आम्ही, असं तसं. अरे 50,000 वाली जागा विकतो तू, तर ते कागदपत्र आणि खरेदी कर संमतीपत्र हे सगळं रजिस्ट्रेशन करायला 30,000 रुपये लागतात. 30-30 हजार रुपये लागतात. तर 50,000 वाली जागा विकतो आणि 30,000 रुपयावर तू नावावर करून देणार नाहीच. ते लोक करून देणार बिलकुल नाहीये, हे लक्षामध्ये ठेवा. ते लोक पॉवर ऑफ अटर्नी म्हणजे साधा पेपरवर लिहून देणार तुम्हाला की हे 2 गुंठे 5 गुंठे 50,000 वाली तुम्हाला जागा विकली गेलेली आहे, हे लक्षामध्ये ठेवा. हे खोटे खोटे प्रचार हे लोक करत असतात नेहमी, खोटे खोटे प्रचार. आणि आपण बघा, इथं माझ्या इकडे लाईव्हला आले तुम्ही, मला बघतात, मला ऐकतात, तर मी लोकांना एक एक महत्वाचे व्हिडिओ असतात प्लॉटिंगवरती जाऊन जाऊन तुमच्यासाठी आपण माहिती गोळा करतो, घेऊन येतो. गोळा नाही, आमचे मेंबर असतात त्या मीटिंगमध्ये काय काय ठरतो, काय बोलायचं काय नाही बोलायचं. उगीच काही फालतू फालतू आपण बोलत नाही. असं फालतू बोलायला लागलं तर मी रस्त्यावरच्या लोकांचे पण इंटरव्ह्यू घेणार, रस्त्यावरच्या लोकांना पण तयार करणार, किंवा 5-50 रुपये दिले त्या लोकांना तर ते लोक पण आपल्या व्हिडिओमध्ये येऊन बोलू शकतात. तसं नाही, आपल्या चॅनलवरती जे पण लोक येतात बोलायला, जागेचा बोला, घराचा बोला, ते काही जिम्मेदार व्यक्ती असतात, ते जुमेदार व्यक्तीच आपण आपल्या चॅनलवरती त्यांची भेट देतो आपण. वाटलंच तर तुम्ही जाऊन बघू शकता. आणि मला बघा, मी असं नाही, मी आत्ता पण बाहेर गेलं, कोणाला सांगितलं की साहेब आपल्याला ह्याच्यावरती चर्चा करायची, तर लोक तयार आहे. अहो लोकांना फ्रीमध्ये फ्रेम भेटणार आहे, एवढं लोक बघणार त्यांचे. पण तसं नाहीये मंडळी. आज पुण्यामध्ये एवढी जाहिरात चालू आहे, जागेची बोला, घराची बोला. अहो जो तो उठतो रिअल इस्टेटचे व्हिडिओ युट्यूबला टाकत बसतो. अरे काय लावलेले ह्या लोकांनी, मला काय कळत नाही ह्या लोकांना काय भेटतं इथं व्हिडिओ टाकून. बोला तुम्ही, काय तर त्या घराची जी जाहिरात करतात त्याला काय हातपाय नसतात, नुसतं काय ना काय काय ना काय टाकत राहायचे, काय ना काय बोलत राहायचं, उगीचच काय ना काय लोकांसाठी हे बोलायला पण धड येत नाही त्यांना, म्हणजे सांगायला पण येत नाही की काय हे काय नाही. अहो तुम्ही बनवा जाहिरात, त्या घराबद्दल बोला किंवा त्या जागेबद्दल नीट नीट सांगा. माझे तुम्ही टायटल बघा, 3,80,000 वाली जागा यवतची, बरोबर ना, किंवा 4,80,000 वाले टायटल असतात, 5,80,000 वाले असतात. मी जे सांगतो ते खरंच सांगतो. बघा पुण्याच्या अगदी जवळ हे यवत आहे, उरली कांचनच्या पुढं. आता तुम्ही परत बोलणार की तुम्ही यवतचं हे काढलं, हा मी सांगतो यवत बद्दल का की हे प्लॉट जे आहे 75% सेल झालेले, 75% सेल आउट झालेले आहे. आणि प्लॉट जे आहे खूप सुंदर प्लॉट आहे, हायवेच्या अगदी रोड टच आहे, कुठं तुम्हाला जायची गरज नाही, एकदम एकदम जबरदस्त प्लॉट आहे बघायला गेलं. आणि प्लॉट जे आहे खूप सुंदर आहे बघायला गेलं, खूप सुंदर प्लॉट जे आहे. तर तुम्ही एकदम आता त्याची शूटिंग आपण ड्रोन कॅमेऱ्याने सुद्धा करणार आहे, तुम्ही त्यावेळेस पण तुम्ही बघू शकता. आणि प्रॉपर्टी जी आहे एकदम रोड टच प्रॉपर्टी आहे, 2 किलोमीटर एवढं लांब नाहीये. यवतचे जे प्लॉट आहे एवढा चांगला परिसर आहे. आता यवतला काय नाही तुम्ही सांगा ना, अहो हायवे रोड टच शाळा आहे, कॉलेजेस आहे तिकडं, मोठमोठे जे आहे हॉस्पिटल आहे, हॉटेल्स वगैरे आहे. बाहेर निघलं माणूस तर मार्केट आहे, एकदम रोड टच. गाव एवढं मोठं आहे की पोस्ट ऑफिस आहे तिकडं, रेल्वे स्टेशन आहे, सगळं काही त्या यवतच्या ह्याच्यामध्ये आलेलं आहे. आता हे जे आहे 16 एकरचे मोठे मोठे प्रकल्प आहे बघायला गेलं 16 एकरचे, त्याच्यामध्ये लग्नाचा हॉल दिलेला आहे पोरांसाठी आणि वृद्धांसाठी, तिकडं गार्डन दिलेलं आहे, तुम्ही एक्सरसाइज वगैरे करू शकतात. आज आपल्याला जे आहे पुण्यापासून सोलापूर हायवेला जायची गरज आहे, कारण की इथंच खरं जे आहे, सत्य जे आहे इथंच भेटणार आहे. इकडं तुम्हाला 7/12 खरेदी संमतीपत्र, 50 वर्षाची जुनी जे आहे सर्च रिपोर्ट, ते सगळं काही या साईडलाच भेटणार आहे. हे नाही की जे 40,000 मध्ये जागा विकतात, हे 50,000 मध्ये हे जागा विकतात, तसं नाहीये मंडळी. मंडळी इकडं क्लिअर कट आहे.
पुणे स्टेशन पासून फक्त 43 किलोमीटर अंतरावर यवत इथं तुमच्यासाठी. बघा, अजून एक सांगणार आहे, आज आलेले आहे तर थोडं अजून सांगतो मी तुम्हाला की इथं जे आहे तुम्हाला 1 BHK 12 लाखामध्ये 1 BHK 1000 square फीटचे प्लॉट आणि 1 BHK घर इंडिपेंडेंट रो हाऊस सारखे ते तुम्हाला बांधून देणार आहे. ओके, आणि बँक लोनचं काही तुम्हाला गरज नाहीये. स्वतः जे डेव्हलपर आहे ते स्वतः बिल्डर आहे, ते स्वतः तुम्हाला, हे लक्षामध्ये ठेवा, स्वतः तुम्हाला EMI वर घर बांधून देणार आहे. सगळ्यात आधी तुम्हाला जे आहे हे 3 लाख 80 वाले किंवा 4 लाख 80 वाले किंवा 5 लाख 80 वाले प्लॉट तुम्हाला खरेदी करायला लागणार आहे. पहिला 7/12 खरेदी खत होऊ द्या, त्यानंतर तुम्ही बसू शकता, तुम्ही सांगू शकता, बघा साहेब आम्हाला 1 BHK यवतला राहायला घर पाहिजे. बरं, या घराच्या आजूबाजूला जे आहे लोकवस्ती आहे, लोक राहतात तिकडं, असं नाही की एकदमच मैदानामध्ये दिलेलं आहे. बरं, त्याचा व्हिडिओ पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही तो डिस्क्रिप्शन बॉक्स पण चेक करू शकतात. तिथं सगळं काय त्या व्हिडिओमध्ये आपण एरिया दाखवलेला आहे. बघायला गेलं हे 16 एकर आहे, प्लस त्याच्यामध्ये अजून रोड टच 2 एकरचा सुद्धा आपल्याकडं प्लॉट आलेला आहे विकायला. पण ते जे आहे 2.5 गुंठे तुम्हाला घ्यायला लागणार आहे, कमीत कमी 2.5 गुंठे. रेट जो आहे 5,80,000चा रेट आहे एक गुंठ्याचा, 1000 स्क्वेअर फीटचा, अडीचचा नाही, 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉटचा. आणि तो तुम्ही प्लॉट घेऊ शकतात आणि तिथं तुम्ही खाली दुकान, वरती मकान हे सगळं बनवू शकतात. बरेचसे लोकांना मराठी कळत नाही, तर थोडं हिंदीमध्ये पण मला असं वाटतं की बोलावं, कारण की ओके हिंदी में बोलते हैं. देखिए, ये जो आए हैं जो प्लॉट, ये पुणे से 43 किलोमीटर एकदम यवत जो सिटी है यहाँ पे है और बहुत ही बेहतरीन प्लॉट है, बहुत ही अच्छे है. मला ॲक्च्युली <laughs> आता मी स्वतः काय बोलू आता, मी मुझे ऐसा लग रहा था कि हिंदी में भी बनाऊं, मगर अब मैं आप लोगों से हिंदी में बात कर रहा हूँ. देखिए मेरे भाई और बहनों, और यहाँ पे Pune Property Views पर हिंदी और मराठी में दोनों लैंग्वेज में मैं कोशिश करते रहता हूँ, मगर कैसा कि ये महाराष्ट्र में मैं रहता हूँ तो जाहिर बात है मुझे मराठी भाषा में वीडियो बनाने के लिए बहुत अच्छा लगता है, मगर क्या लोगों की रिक्वेस्ट आ रही थी कि हिंदी में बनाइए, तो अब हिंदी में बोलना स्टार्ट कर दिया हूँ. अगर आपको सच में देखिए, अगर आपको सच में ऐसा लगता है कि पुणे सिटी में जो गर्दी है या झोपड़पट्टी एरिया है वो छोड़ना है, तो आप ये यवत जो एरिया है पुणे स्टेशन से 45 किलोमीटर, यहाँ पे आप आपका इंडिविजुअल इंडिपेंडेंट घर आप बना सकते हैं. बना क्या, आपका बन जाएगा 101%. देखिए, यहाँ पे जो है 12 लाख का जो है उसका 50% आपको डाउन पेमेंट करना है, बाकी का जो है ईएमआई होने वाला है. अब वो ईएमआई कैसा होगा, क्या होगा, आप डायरेक्टली ऑफिस पर आके पता कर सकते हैं. मेरे भाई और बहनों, आज देखिए, आज ऐसा है पुणे प्रॉपर्टी पे अलग अलग प्लॉट की जानकारी ला रहे हैं और यहाँ पे टाइटल भी कुछ अलग अलग आ रहे हैं. देखिए, एक प्लॉट के बारे में नहीं बोलते हम, हम अलग अलग प्लॉट के बारे में भी बात करते हैं. अगर आप नगर रोड देखोगे तो नगर रोड पे भी काफी डेवलपमेंट अच्छा हुआ है. वहां पे भी देखिए एमआईडीसी एरिया है, अलग अलग मल्टीनेशनल कंपनियां है वहां पे. देखिए, अगर आप वहां पे भी बनाते हैं घर, वहां पे जगह खरीदते हैं इन्वेस्टमेंट के हिसाब से, तो काफी बेहतरीन होने वाला. मगर यवत जो सिटी है यहाँ पे इतना बेहतरीन है कि पूछो मत. ओके, यहाँ पे ओके, देखिए यहाँ पे आज मैंने क्या किया कि जो फोन है वो ऑन ही रखा हूँ. देखिए, अगर आपको बुकिंग करना है, मान के चलिए कि अगर आपको बुकिंग करना है तो आप कैसे क्या करोगे. मेरा नंबर ले लीजिए 9028750499. ये हमारा व्हाट्सअप का नंबर है. आप मुझे मैसेज कर सकते हैं व्हाट्सअप के ऊपर कि आपको जो है यवत की 3 लाख 80 वाली या 4 लाख 80 वाली या 5 लाख 80 वाली जगह आपको देखनी है, तो आप मैसेज कीजिए और अपॉइंटमेंट बुक कीजिए. देखिए, हमारे यहाँ से जो है गाड़ी है फ्री. ओके, गाड़ी में बैठ के डायरेक्टली यवत तक जा सकते हैं. बरं मंडळी, बघा, जास्त हिंदी बोलता जमत नाही. आपलं जे मूळ भाषा आहे मराठी आहे, तर मला असं वाटतं की मोस्टली जेवढं बोललं पुरे आहे. तर बरं, तुम्हाला यायचं असेल तर नंबर दिलेला आहे. ओके, व्हॉट्सअपचा नंबर, ऑफिसचा ॲड्रेस आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चौक, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आपलं ऑफिस आहे. डायरेक्टली तुम्ही येऊ शकतात. तुम्हाला प्लॉट बुकिंग करायचं असेल तर फक्त 10,000 रुपये तुम्हाला टोकन मनी अमाऊंट द्यायला लागणार. बाकीचे जे असणार आहे त्याचा EMIचा जे काय असणार आहे, जेव्हा टोकन देणार आहे त्यावेळी तुम्हाला कोटेशन दिलं जाईल. बघा, पुन्हा एकदा सांगतो, आपल्याकडं जे प्लॉट अवेलेबल आहे विकायला तर ते 3,80,000 सुरुवात आहे. ओके, मग 4,80,000 आहे, मग 5,80,000 आहे. अशी अशी सुरुवात आपण केलेली आहे. मंडळी, आजची जी माहिती किंवा आज जे थोडंफार मी बोललो मन उघडं करून, ते तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. तुम्हाला या नवीन वर्षामध्ये कुठं घर पाहिजे, कुठं जागा खरेदी करायची ते पण तुम्ही सांगू शकतात कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ आवडला असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा मित्रांमध्ये, फॅमिलीमध्ये. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.